नमस्कार मित्रांनो, successful future begins या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गडचिरोली जिल्ह्यातील संपूर्ण तालुक्यांची नावे जाणून घेणार आहोत. चला तर कुठलाही उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे गडचिरोली, जे जिल्हा मुख्यालयसुद्धा आहे. त्यानंतर धनोरा, चामोर्शी, मुलचेरा, ऐरी, सिरोंचा, इटापल्ली, भामरागड, वारसा देसाईगंज, गुरखेडा, कुची आणि आरमोरी तालुका. मित्रांनो, हे होते गडचिरोली जिल्ह्यातील बारा तालुक्यांची नावे. मित्रांनो, हे दोन हजार पंचवीसची लिस्ट आहे आणि गव्हर्मेंट तहसीलांची कधी विलय करून टाकते, एकात एक करून टाकते, कधी वेगळा तहसील बनवून टाकते, तर वेळोवेळी तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, इंटरनेटवर. सध्या तर हेच बारा तालुके गडचिरोली जिल्ह्यात आहे. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि याआधी पण वाशिम, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती इत्यादी जिल्ह्यांच्या तहसीलांची नावे आम्ही बनवली आहेत, ते पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद.